अर्जुन दादा नमस्कार. अर्जुन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण? आज पहिला नंबर मारला तू. लाईक फर्स्ट. हां, तेच म्हटलं, पहिला नंबर मारला तू आज. खूप दिवसानंतर पहिला नंबर. जेवण झालं का? हो, माझं झालं. तुझं झालं का जेवण? हम्म. चला या पटपट लाईव्हमध्ये. बाकीचे कुठे गेले? टायटल एक number. <laughs> Thank you, thank you, thank you. काढलं ना टायटल, विचार करू करू ठेवलं बघ. चला या पटपट लाईव्हमध्ये बाकीचे सर्वेच. तुझं जेवण झालं का अर्जुन दादा? जेवण झालं? काय जेवण केलं तू आज? मी वायरल राहतो. प्रमोद दादा, मी विरलला राहतो. ओके ओके, विरलला. तुम्ही? मी भुसावलला राहते, जळगाव खानदेश भुसावल. कॉलेजला आहे, मिसळ खाल्ली. आ बाहेरच मजा मारतो फक्त, बाहेरचं मस्त खातो तू. कॉलेजला गेलं की बाहेरचं जास्त खातो.
हम्म, मजा आहे ना तुझी बाबा. मस्त बाहेरचं बाहेरचं. कधी कचोरी खातो, कधी समोसे, कधी मिसळ. मजा आहे तुझी. चला कमेंट करा, सी सीवाले कमेंट करा. पेपर चालू आहे ना? हो, आता पेपर चालू आहे का तुझे? अभ्यास करतो की नाही? अभ्यास तर काही करत नसेल. चालला उठला सुटला पी पेपरमध्ये काय लिहितो रे अर्जुन दादा? अभ्यास तर काही करत नाही वाटत तर नाही तू अभ्यास करतो म्हणून, कारण शेतातले कामं जास्त करतो तू. अनिल दादा हाय हाय. अनिल दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात? झालं का जेवण वगैरे? सराव चालू आहे, फक्त सराव चालू आहे. मजा आहे ना बाबा तुझी. चला कमेंट करा. मला ओळखता का हो? हो ओळखते ना. येता तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये. ओळखते ओळखते, नेहमी राहता माझ्या लाईव्हमध्ये. अर्जुन दादा कॉलेजचं आपण आहे, विषय नाही आपला कॉलेजमध्ये. कॉलेजच आपलं आहे, विषय नाही आपला कॉलेजमध्ये. अ बॉस आहे वाटते तू कॉलेजमधला. Like done, thank you Anil दादा लाईक केल्याबद्दल. बॉस आहे वाटते तू कॉलेजमधला. लीडर लीडर. हम्म, हा ना, तेच ना लीडर. मग बाकी काही नाही, बघ ना वाट बघू राहिले मी लोकांची लाईव्हमध्ये. आले पाहिजे सर्वे. वॉच टाईम कवर झाला पाहिजे माझा पटापट पटापट. जाऊ दे. हा ना अर्जुन दादा, आले पाहिजे रे. पंधरा दिवस तरी सपोर्ट झाला पाहिजे सर्वांचा. आता नाही मागत मी जास्त दिवस, आता फक्त पंधरा दिवस मागते सर्वांना की पंधरा दिवस या माझ्यासाठी.
हो. हम्म. पंधरा दिवस चांगली व्हायरल लाईव्ह असली ना, मग एवढं टेन्शन नाही राहणार. लाईव्ह व्हायरल पाहिजे फक्त पंधरा दिवस. पण काय माहिती आता, मुश्किल आहे. सध्या तरी लाईव्ह डीम पडली माई. जशी अगोदर लाईव्ह चालायची ना, तशी पंधरा दिवस चालली तर भरपूर फायदा आहे माया. पण डीम पडली ते लाईव्ह, आता चालत नाही. तरी पण किती बाकी आहे? काय नाही, मोजका बाकी आहे तो मोजका, बोटावर मापे इतका. <laughs> मोजका बाकी आहे म्हणजे भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच झाला आहे. नव्वद टक्के झाला, दहा टक्के बाकी. आता कळ कसं. नव्वद टक्के झाला, फक्त दहा टक्के बाकी आहे, फक्त दहा टक्के. दोनशे आहे का? हम्म. दोनशे बाकी आहे फक्त. होऊन जाईन पंधरा दिवसात. फक्त लाईव्ह चालली पाहिजे, व्हायरल लाईव्ह चालली पाहिजे. व्हिडिओ पण अपलोड करणं ताई. अरे व्हिडिओ नाही जमत ना सध्या माय काढणं. माझं म्हणणं कसं आहे अर्जुन, लाईव्ह बंद केली ना मी, लाईव्ह बंद केली का मग मी व्हिडिओवरती फोकस करीन, कारण या लाईव्हनं ना व्हिडिओ काढता येत नाही. जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो तेव्हा या लाईव्हचा टाईम होऊन जातो, मग ते एडिटिंग वगैरे करायला यायला त्याला लय वेळ जातो. मग माझं म्हणणं आहे चॅनल मोनो झाल्यानंतर मी व्हिडिओ काढीन आणि मग लाईव्ह वगैरे बंद करीन. लाईव्ह नाही फोकसच करणार नाही लाईव्हवरती, कारण लाईव्हचे डॉलर बनतच नाही. लाईव्ह फक्त वॉच टाईमसाठी राहते. तर माझं तेच म्हणणं आहे, लाईव्ह बंद झाली की मला व्हिडिओ काढायला टाईम बी भेटेल तेवढा. सगळी कमेंट करा रे बाबा, सगळ्यांनी कमेंट करा ना, हा ना, पटापटा कमेंट करा, सगळ्यांनी सपोर्ट करा, ते म्हणणं आहे माझं. मग कसं आहे, लाईव्ह ब एवढी चाल चालत बी नाही ना आपले लाईव्हनी डॉलर वगैरे काही बनत नाही, व्हिडिओनीच बनता. मग त्याच्यामुळे मग जास्त करून मला फक्त पंधरा दिवस लाईव्ह घेणं आहे, पंधरा दिवसानंतर नाही घेणार मी. मी तर लाईव्ह पण नाही घेत. मग तुझे व्हिडिओ राहता ना बाबू, व्हिडिओ चांगले आहे तुझे आणि तुझी क्वालिटी वगैरे, तुझे व्हिडिओ म्हणजे भारी काढतो तू व्हिडिओ, म्हणून ते व्हिडिओ चालत आहे आणि तुझे वॉच टाईम कवर होतं आहे. माझं तसं नाही ना, मी व्हिडिओ टाकत नाही आहे ना, माझे व्हिडिओ चालत नाही आहे. तुझे व्हिडिओ चालतात, तुझे व्हिडिओ चांगले पण असतात.
माझ्यामध्ये तुझ्यामध्ये खूप अंतर आहे, <laughs> एवढं लक्षात ठेव. आणि मेन तर ना रे अर्जुन, मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे एवढं जमत नाही करणं. म्हणजे एवढं परफेक्ट व्हिडिओ एडिटिंग करणं मला जमत नाही. पण कसं धीरे धीरे केलं तर समजीन. सुनील दादा आले, लाईक डन ताई, thank you Sunil दादा. नमस्कार ताई. नमस्कार सुनील दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? कामाला आहे मी. ओके ओके सुनील दादा, चालेल, करा करा काम करा. अर्जुन दादा, वॉच टाईम जास्त आहे आणि सबस्क्राईब कमी आहे. <laughs> तुझं त्या मीनाक्षी ताईवानी झालं माहिती आहे का? <laughs> झाले ना पण तुझे सबस्क्राईब जास्त, म्हणजे तुझं वॉच टाईम झाला का? चार हजाराच्या वरती झाला, फक्त सबस्क्राईब पाहिजे का तुला? <laughs> माझे सबस्क्राईब एका पंधरा दिवसात झाले होते माहिती, पंधरा दिवसामध्ये माझे सबस्क्राईब वाढले होते पंधरा दिवसात. पण वॉच टाईम लय जड जाऊ राहिला मला, वॉच टाईम नाही होऊ राहिला कवर. पंधरा दिवसात माझे सबस्क्राईब झाले होते आणि तुझे सबस्क्राईब होत नाही, वॉच टाईम झाला म्हणजे किती. <laughs> होतील रे, होतील सबस्क्राईब, व्हायला काही टाईम नाही लागत. वॉच टाईम लय अवघड आहे रे अर्जुन. पण तुझं म्हणजे तुझे व्हिडिओ वगैरे चांगले राहतात, व्हिडिओ वगैरे लोक कंटिन्यू बघू राहिले आणि फुल वॉच करू राहिले, त्याच्यामुळे तुझे तुझा वॉच टाईम कवर झाला. आणि यूट्यूबवाल्यांना तेच पाहिजे, व्हिडिओवाला वाल्यांचे व्हिडिओ जास्त व्हायरल करता यूट्यूबवाले. तर माझं पण तेच आहे. आणि तुझे शेतीचे व्हिडिओ आहेत ना, तर जास्त चालतात, कारण आजकाल शेती हे फॉर्ममध्ये आहे, शेतीचे व्हिडिओ. चला रे बाबा, दहा मिनटं झाली लाईव्ह चालू करून. दहा मिनटामध्ये कोणीच नाही आलं, एकच जण आला फक्त, अर्जुन दादा. माप मोनो हाफ मोनो करणार आहे का तू फुल करणार आहे? फुल करणार आहे मी, फुल करणार आहे अर्जुन. हाफ नाही परवडत करायला, नंतर त्रा नंतर अडचणी येतं हाफ मोनो करायसाठी. फुल मोनो करेल मी. आणि फुल मोनोच करणार आहे मला, फक्त दोनशे तर बाकी आहे माझं फुल मोनोसाठी, हाफ मोनो नाही. तू पण नको करू हाफ मोनो, कारण नंतर प्रॉब्लेम येतं हाफ मोनोमध्ये. तू पण नको करजो. मनीषा ताई, तुझ्यावर लोक जळतात. हा ना बाबा, लय जळतात अजिनाथ दादा माझ्यावर. मेले. हां ओके, हां नो, तू पण नको करू, कारण नंतर पुढे चालून प्रॉब्लेम येतो थोडा.
हाफ मोनो झाल्यानंतर मग ना थोडं त्रास होतो चॅनलवरती. तू पण नको करजो हाफ मोनो. थोडं लेट होईन पण पूर्णच होऊ दे. हाफ मोनो काही फायदा नाही. ते म्हणजे आपल्या स्नॅपचॅट वगैरे येतं ना, त्याच्यासाठी फायदा आहे, बाकी दुसऱ्या गोष्टीसाठी नाही फायदा हाफ मोनोचा. लाईव्ह कट करून परत चालू कर. हां, तेच करते मी आता, परत कट करून परत चालू करते, तेव्हा लोक येतील. तसे नाही आत करते मी, थांब पाच मिनटं, लगेच लाईव्ह चालू करते. अजिंक्य दादा थांबा, मी पाच मिनटात लाईव्ह चालू करते.